Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मी राकेशला बऱ्याच वर्षांपासून ओळखते. काही वर्षांपूर्वी एक दिवस तो मला फोन करून म्हणाला, आम्ही आमच्या फॅक्टरीत शाळेची दप्तरं बनवतो. आमच्याकडे अगदी लहान सहान डिफेक्ट असणारी दप बरीच दप्तरं शिल्लक असतात. ती डिफेक्ट काय प्रमाणात आहे त्यानुसार ती आम्ही अर्ध्या किमतीला सुद्धा विकतो. पण माझ्या मनात काय आलं की ती विकण्यापेक्षा तुम्हालाच द्यावीत, म्हणजे तुम्ही ती गरजू मुलांना वाटप तरी कराल ना. तुम्ही वर्षातून एकदा आमच्या फॅक्टरीत येऊन ती तशी दप्तरं तुम्ही घेऊन जाल का? त्याचा तो प्रस्ताव ऐकून मी हर्षभरीत झाले. ग्रामीण भागातल्या शाळांना अशा तऱ्हेच्या देणग्या सहजासहजी मिळत नाहीत. बरेच श्रीमंत लोक मोठ्या शहरात राहतात, त्यामुळे कधी देणगी देण्याची वेळ आलीच तर ते शहरातील संस्थांनाच देतात. काही लोक आपल्या जन्मगावात सुद्धा सुधारणा व्हाव्यात म्हणून देणग्या देतातही, परंतु आपला स्वतःचा ज्या संस्थेशी कधीच संबंध आला नाही अशा संस्थांना सहसा कुणीच देणगी देत नाही. मला तर कधीतरी असं वाटतं की एखाद्या परिसरात जन्म घेतलेली व्यक्ती पुढे जाऊन आयुष्यात खूप मोठी, खूप यशस्वी झाली तरच ती व्यक्ती आपल्या गावच्या विकासासाठी, तेथील लोकांच्या कल्याणासाठी काहीतरी करते. पण जर का तसं झालं नाहीच तर हजारो खेडेगावं दुर्लक्षितच राहतात. त्यांना कुणीच मदत करण्यासाठी पुढे येत नाही आणि ती पूर्णपणे सरकारवरच अवलंबून राहतात. मी अशाच खेड्यांमध्ये काम करते. अगदी लहान सहान देणगीनं सुद्धा तिथल्या मुलांच्या आयुष्यात खूप मोठा फरक पडू शकतो. त्यामुळे राकेशचा तो प्रस्ताव ऐकून मला तर सोन्याची खाणच हाती गवसल्यासारखा आनंद झाला. राकेश, तुमच्या मदतीबद्दल खरोखर धन्यवाद. तुम्हाला पाहिजे असेल तर ज्या ज्या शाळांमध्ये आम्ही ही दप्तरं वाटणार आहोत त्या त्या शाळांची यादी मी तुम्हाला पाठवून देते. मी म्हणाले, आणि हो, तुम्हाला आमच्याकडून काही पत्र वगैरे हवं आहे का? राकेश मोठ्यांदा हसून म्हणाला, नो नो, कोणत्याही प्रकारची औपचारिकता पाळण्याची खरंच गरज नाही आहे. मला तुम्ही कोणतीही माहिती पुरवू नका. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही दरवर्षी शाळा सुरू होण्यापूर्वी मे महिन्यात इकडे येऊन दप्ती दप्तरं घेऊन जात जा. कोणाचाही विश्वास संपादन करणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. विश्वास संपादन करण्यासाठी कित्येक वर्ष घालवावी लागतात, पण तो गमावण्यासाठी मात्र एक चूक देखील पुरेशी असते.
हा विश्वास संपादन करण्यासाठी प्रामाणिकपणा, तळमळ आणि निष्ठा अत्यंत आवश्यक आहे. शिवाय तुम्ही खरोखर त्या विश्वासाला पात्र असल्याचं तुम्हाला पुन्हा पुन्हा सिद्ध करत राहावं लागतं. मी समाजाची खरोखर ऋणी आहे. आमच्या इन्फोसिस फाउंडेशनचं समाजात आज खूप मोठं नाव आहे. आम्हाला कशाचीही गरज लागली तर अनेकदा ते सढळ हातांनी आमच्या मदतीला धावून येतात. मग ठरल्याप्रमाणे दरवर्षी मे महिन्यात माझा असिस्टंट त्या फॅक्टरीत जाऊन तिथल्या फॅक्टरी मॅनेजरला भेटायचा. तिथून ती सगळी दप्तरं तो घेऊन यायचा. काही महिन्यानंतर माझा असिस्टंट मला म्हणाला, मॅडम, आता फॅक्टरीत नवे मॅनेजर आले आहेत. त्यांना आपली ही सगळी नेहमीची पद्धत मला समजावून सांगावी लागली. त्यात बराचसा वेळ गेला. आजकाल सगळीकडे हीच स्थिती दिसते. जुने लोक सोडून जातात आणि त्या जागी नवीन लोक रुजू होतात. मग मी त्या नवीन मॅनेजरला एक सविस्तर ईमेल पाठवून सर्व काही गोष्टी स्पष्ट करून सांगितलं. नवीन मॅनेजरचं लगेचच त्यावर उत्तर पण आलं. सगळं काही नेहमीप्रमाणेच चालू राहील असा त्यांनी मला शब्दसुद्धा दिला. गेल्या दहा वर्षांमध्ये चार फॅक्टरी मॅनेजर्स बदलले तरीसुद्धा त्या पद्धतीत कुठेही बदल झाला नाही. सारं काही व्यवस्थित चालू होतं. दरम्यान राकेशचंही वय झाल्यामुळे तो निवृत्त होऊन दिल्लीला परत जाऊन तिथे स्थायिक झाला. त्यानं मला मुद्दाम दिल्लीहून फोन केला. मी आता दिल्लीला स्थायिक व्हायचं ठरवलं आहे. आता माझा जावई भरत हाच फॅक्टरी ऑफिस सांभाळेल. मी आपली नेहमीची पद्धत त्याला नीट समजावून सांगितलेली आहे. दरवर्षी फॅक्टरीतून दप्तर देणगी म्हणून देण्यात येतात हे त्याला माहीत होतं. तेव्हा तुम्ही काहीही काळजी करू नका. त्यात कोणताही बदल होणार नाही. मग मी त्याचे आभार मानले आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छासुद्धा दिल्या. काही दिवसांनंतर एप्रिल महिन्यात भरत फॅक्टरीत रुजू झाला. मी त्याला अभिनंदनाची ईमेल पाठवली व शिवाय दप्तरांच्या देणगीबद्दलचं सगळं काही नीट स्पष्ट करून त्यात लिहिलं. परंतु त्या मेलचं काहीच उत्तर आलं नाही. मे महिन्यात नेहमीप्रमाणे माझा असिस्टंट दप्तर आणण्यासाठी फॅक्टरीत गेला. सर्व दप्तरं व्यवस्थित पॅक करून ट्रकमध्ये भरून झाली. एवढ्यात भरतचा माझ्या असिस्टंटला फोन गेला. तुमच्या फाउंडेशनच्या चेअरपर्सन स्वतः येऊन मला भेटल्याखेरीज दप्तर ट्रकमध्ये भरू नका. जर भरून झाली असेल तर ती तात्काळ खाली उतरवा. माझ्या असिस्टंटनं मला ताबडतोब तसा निरोप पाठवला. मी देणगी घेणारी होते, त्यामुळे दात्याकडे जाणं माझं कर्तव्यच होतं. मग मी घाईनं हातातली कामं आटोपली आणि दुसऱ्याच दिवशी भरतला भेटायला गेले. तो मला म्हणाला, मला कळवल्याशिवाय तुम्ही इथून सामान कसं काय न्यायला निघालात? मी म्हणाले, सर, तुम्ही जेव्हा या फॅक्टरीत रुजू झालात त्याचवेळी मी तुम्हाला एक ईमेल पाठवली होती.
गेली दहा वर्षे आम्ही हे असंच करत आलो आहोत. ही पद्धत श्री राकेश यांनीच सुरू केली होती. काही चुकलं का? त्यावर तो म्हणाला, जर राकेश सरांनी हे चालू केलं असलं तर त्याला माझी काहीच हरकत नाहीये. पण मी इथे नवा आहे. मला येऊन भेटणं हे तुमचं कर्तव्य नाही का? किती झालं तरी ही देणगी आहे. ती माझ्या परवानगीशिवाय अशी बाहेर जाऊ शकत नाही. मला तुमची ईमेल वगैरे काहीच मिळालेली नाहीये. आमचा सेकंड्सचा माल असा तुमच्या टीमचे लोक खुशाल पॅक करून उचलून घेऊन चाललेले पाहून मला तर धक्काच बसला. त्यावर मी म्हणाले, पण हे खरं नाही. तुम्ही गेल्या काही वर्षाची लॉगबुकं काढून त्यातल्या नोंदी तपासून बघा. आम्ही वर्षातून एकदा मे महिन्यात सेकंड्सचा माल घेऊन जातो आणि त्यानंतर लगेच तुमच्या कंपनीला आभाराचं पत्रसुद्धा पाठवतो. तुमच्याकडून मला एक ईमेल आली की तुम्हाला ताबडतोब माल पाठवून दिला जाईल असं तो मला म्हणाला. पण आम्ही ईमेल पाठवली आहे, मी सांगितलं. भरत जरा गुस्सातच म्हणाला, असेलही, पण ती आम्हाला मिळालेली नाही. तुम्ही ती परत पाठवा. मग मी ऑफिसात परत आले. झाल्या प्रकारामागे खरं काय कारण असावं असा मला प्रश्न पडला होता. तो इतका कटूपणे का बरं वागला? काही लक्षात येत नव्हतं. मी परत एकदा मेल चेक करून पाहिलं. आमच्याकडून तर ईमेल गेलीच होती, पण ती वाचली गेली आहे हे सूचित करणारी रिसीटसुद्धा आम्हाला मेलनं परत आली होती. म्हणजेच भरतनं माझी मेल वाचली होती. मग तरीही तो खोटं का बोलला? पण तरीही मी ती जुनीच मेल पुन्हा एकदा त्याला पाठवून दिली. मी टेबलापाशी बसून घडल्या प्रकाराबद्दल विचार करू लागले तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला. खरं तर आमच्याकडून ईमेल गेली आहे की नाही हा मुख्य मुद्दाच नव्हता. मुद्दा होता भरतच्या अहंकाराचा. तो मॅनेजर झाल्यानंतर मी लगेच जाऊन त्याची भेट घेतली नाही हे खरं त्याच्या रागाचं कारण होतं. त्यामुळे मला बोलावून घेऊन माझी कानउघाडणी करणं, माझ्या परवानगीशिवाय तुम्ही येथून माल नेऊ शकत नाही असं मला बजावणं हा स्वतःचं सिद्ध महत्त्व सिद्ध करण्याचा एक मार्ग होता. आता त्याची वृत्ती माझ्या लक्षात आली. मला त्याचा राग नाही आला. जर मी कुणाच्या समोर याचक म्हणून उभं राहिल्यानं कुणाचा अहंकार सुखावणार असेल तर गरीब मुलांच्या हितासाठी मी ते जरूर करेन. कारण जर मी त्याच्यापुढे जाऊन उभी राहिले नाही तर त्यामुळे माझं स्वतःचं वैयक्तिक काहीही नुकसान होणार नाही, पण गरीब बिचाऱ्या मुलांचं केवढं तरी मोठं नुकसान होईल. प्रत्येक मनुष्य प्राण्याच्या अंगी अहंकार हा असतोच. पण आपण तो अहंकार किती मर्यादेपर्यंत वाढवायचा आणि तो कुठल्या बाबतीत प्रकट करायचा हे मात्र आपापल्याच हातात असतं.
राकेशचा जावई हा तरुण होता. त्यानं आयुष्याचा अनुभव पुरेसा घेतलेला नव्हता. खरं म्हणजे मी थेट राकेशला फोन करून हा घडलेला सर्व प्रकार त्याच्या कानावर घालू शकले असते. पण मला या गोष्टीचा बाऊ करायचाच नव्हता मुळी. त्यांच्या कुटुंबात मतभेद निर्माण करायचे नव्हते. एक गोष्ट मला ठाऊक होती, आता भरतनं मला ती दप्तरं नक्कीच दिली असती. दुसऱ्याच दिवशी सकाळी भरतचा मला फोन आला. मॅडम, तुमची ईमेल मला मिळाली. तुमच्या असिस्टंटला येऊन दप्तरं घेऊन जायला सांगा. पण फोनवर बोलतानासुद्धा भरतच्या स्वरात कुठेच दिलगिरी नव्हती की त्याच्या बोलण्यात सॉरी असा शब्दही नव्हता. तो माझ्यापेक्षा वयानं इतका लहान असूनही. सॉरी भरत, हा सगळा घोटाळा गैरसमजातून झाला असं मी म्हणाले. आता इथून पुढे दरवर्षी मे महिन्यात आधी तुम्हाला पोस्टानं पत्रच पाठवू. त्याचप्रमाणे तुमच्याकडून दप्तराची देणगी मिळाल्यानंतर आम्ही दुसरं आभाराचं पत्रसुद्धा पाठवू. याहून आणखी काही करण्याची गरज असली तर प्लीज तसंही सांगा. आम्ही काय काय लागेल ते सगळं करू. त्यानंतर फोनवर जरा शांतता पसरली. मी एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाले, आहात ना तुम्ही? माझं बोलणं ऐकलत ना? त्यावर तो म्हणाला, येस मॅडम, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. आम्हाला कसलंही पत्र नकोत. मी फोन खाली ठेवून गालातल्या गालात हसले. एक आग विझवायला दुसरी आग पेटवून काय फायदा? तिथे पाहिजे फक्त पाणीच. त्यानंच काहीतरी वेगळं घडू शकतं. म्हणजेच काय की मी जो विचार केला तो योग्यच होता. हा होता प्रश्न फक्त अहंकाराचा. मी भरतला सगळं काही अगोदर विचारायला हवं होतं, सगळं काही त्याच्या मनाप्रमाणे करायला हवं होतं, हे मला समजलं. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.